खरंच साला काही लोकांना काही गोष्टीवर ना अजिबात विश्वासच ठेवत नाहीत. आणि मी म्हणत नाही की काही गोष्टीवर तुम्ही विश्वास ठेवा म्हणून, पण जे लोक आपल्याला स्टोऱ्या पाठवतात ते म्हणतात की बाबा हे सगळं जे आहे ना ते आमच्यासोबत घडलं आहे किंवा आमच्या नातेवाईकासोबत घडलं आहे किंवा आमच्या मित्रासोबत घडलं आहे, ते सांगतात हे खरं आहे म्हणून. पण ज्या लोकांना या गोष्टीची जाणीव नसते ते लोक म्हणतात की आईच्या गावात काही पण सांगतो हा येडा गांडीचा, असं काही नसतं, भूतबितं कुठं असतात का या जगामध्ये? असतात का? नसतात. काही पण सांगतो तू, तुझी भाषाशैली पण चांगली नाही, तू बोलत पण चांगला नाहीस, तू स्टोरी सांगत पण चांगला नाहीस. म्हणजे मला ज्यांनी सबस्क्राईब केलेले ते सगळेजण येडे आणि हा एकलाच साना जो मला सांगतोय की तुला जमत नाही, या सगळ्या स्टोऱ्या खोट्या आहेत. अरे मी 1772 खेप सांगतो की आपल्या स्टोऱ्या त्या सत्य असो किंवा काल्पनिक असो, तुम्ही फक्त मनोरंजन म्हणून ऐका. कारण की यार मनोरंजन म्हणजे काय असतं समजते ना, मनोरंजन म्हणजे काय असते समजते ना, मग तसं म्हणून ऐका ना तुम्ही, काय प्रॉब्लेम आहे? स्टोरी टेलिंग एक आर्ट आहे. माझा आर्ट थोडंसं खराब असेल, काय प्रॉब्लेम नाही, मी मांडण्याचा प्रयत्न करतो माझ्या परीनं. चला त्याच्यात पण काही लोकं येतात आणि मुंडकं खुपसवून जातात. अरे च्या मायला ताप मारला, मराठी माणसाला थोडंसं म्हणजे मोटिवेट करायचं तर डिमोटिवेट करून जातात. ही आपलीच भैतानी लोकं. त्या हिंदीमध्ये, हिंदी ऑडियन्समध्ये, कन्नडा ऑडियन्समध्ये, तामिळ ऑडियन्समध्ये अरे काय सपोर्ट आहे यार त्यांचा. आणि आपल्या इकडं अरे आपल्या मराठी कॉन्टेंट कोणता पण बघा तुम्ही, सगळ्यांचा अशीच बोंबाबोंब आहे. त्याच्या कमेंट बॉक्समध्ये गेलं की कोणी ना कोणी अशी हाणून जाणार म्हणजे जाणार. ते पटतच नाही ना. आपल्या महाराष्ट्रामधली लोकं असे आहेत की आपल्या महाराष्ट्रामधला जर माणूस समोर जात असला की त्याचा पाय धरून नक्की मागं वळणार. ही आपल्या महाराष्ट्रामधल्या लोकांची ना अशी नस आहे, बरोबर ती नस. आता सोडा, सोडून द्या हे विषय, सोडून द्या. जी माझी ऑडियन्स आहे त्यांच्यासाठी मी व्हिडिओ बनवतो, बनवत राहणार आणि बनवतच राहणार. <laughs> बाकीच्यांना जर त्रास होत असेल तर त्यांनी व्हिडिओ बघू नयेत. तर चला आज आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. एक गाव असतं, त्या गावामध्ये 400 ते 500 लोकसंख्या असते, जास्त काय फारसं मोठं नसतं. आणि ही स्टोरी त्या काळातली आहे ज्या काळामध्ये नवीन नवीन सायकली निघल्या होत्या. प्रत्येक गावामध्ये माणूस आता जशा मोटरसायकली होत्या ना तशा प्रकारच्या सायकली घेण्याचे स्वप्न बघायचा, कारण की त्यावेळेस ती सायकलच अशी होती की खूप भारी वाटायची. बापरे त्याच्याकडे सायकल आहे असं माणसं म्हणायचे. तर त्या गावामध्ये 2-4 सायकली होत्या आणि त्या सायकली अशा अशा माणसांकडे होत्या की जे थोडेसे माजूर माणसं असतात ना गावामधली, दांडगी माजूर आणि पैशानं जरा माजलेली विजलेली असतात, तशा माणसांकडे त्या सायकली होत्या. आता बघा त्या गावाच्या शेजारी अर्धा किलोमीटरवर एक घर होतं, ज्या घरामध्ये 2 रूमा होत्या, एक समोरची रूम आणि एक पाठीमागची रूम. आणि ते जे घर आहे ना ते फार वर्षापासून तिथं तशाला तसंच आहे आणि ते ज्या प्रकारे दिसत होतं तशा प्रकारे ते दिसतच होतं. म्हणजे पहिल्यापासून लोकं म्हणतात की ते घर आता पण तसंच दिसतं जसं पहिले होतं. 100 वर्षाच्या अगोदर जसं होतं तसंच आत्ता पण दिसतं. त्या घरावरचं एक कलरचा खापोडा पण खाली पडला नाही, जे होतं ना तशाला तसं ते घर आत्ता आहे.
पण त्या गावामधले काही लोक त्या घरामध्ये गेले आणि ते कधी परत वापस आलेच नाही. फक्त एक माणूस त्या गावामधला वापस आला होता आणि आत्ताच्या कंडिशनला त्या माणसाचं वय 72 वर्ष होतं. आणि तो माणूस जेव्हा 50 वर्षाचा होता ना, तेव्हा त्या घरामध्ये गेला होता. त्याच्या मित्रासोबत तो त्या घरामध्ये गेला होता, पण त्याचे मित्र वापस आले नाही. तो एकलाच त्या घराच्या बाहेर आला आणि तो जेव्हा बाहेर आला, त्याचं जे मानसिक संतुलन आहे ते पूर्णपणे असं हलून गेलं होतं. त्याला मेळ लागणं गेला की आपण काय बोलतोय, कुणाला बोलतोय, काही नाही. 10 वर्ष तर त्याची अशीच गेली. मग 10 वर्षाच्या नंतर त्याला थोडं थोडं समजायला लागलं आणि थोडं थोडं त्याला बोलायचं समजू लागलं. आणि तेव्हा त्यानं सांगितलं लोकांना की ते जे घर आहे ना, त्या घरामध्ये जी आतली रूम आहे त्या रूमचा दरवाजा बंद असतो आणि जर त्या रूमचा दरवाजा खोलला आणि आपण त्या रूमच्या मधात गेलो तर मधात एक खूप मोठा वाडा आहे आणि तो वाडा पूर्ण चमचम चमकतो. असं वाटतं की सगळीकडं अंधार आहे आणि त्या अंधारामध्ये तो एकलाच वाडा आहे आणि तो एकला वाडा चमकतोय. त्याच्या आजूबाजूला कुठलीही झाडं दिसत नाहीत ना झुडपं दिसत नाहीत. आता लोक ही गोष्ट यांना सांगितली ना की याला येडं म्हणायला लागले. अरे ते घर पाहिलं एवढंसं, त्या एवढ्याशा घरामध्ये 2 रूमा, 8 बाय 8च्या दोन रूमा असतील आणि त्या 8 बाय 8च्या रूममध्ये खूप मोठा वाडा कसा मावल? कसं आहे, शक्य कसं आहे? हां, विचार जरी हो म्हणून जरी म्हणलं तरी शक्य कसं आहे? 8 बाय 8च्या रूममध्ये कुठं मोठा सैन वाडा असतो का? मग लोकं याला पागल समजायला लागले. पण काही लोकं असे होते की ते याच्यावर विश्वाससुद्धा करायचे, कारण की याच्यासोबत गेलेले जे मित्र होते ना ते परत आले नाहीत आणि त्यांचं काही नामोनिशाणसुद्धा आढळलं नाही. पण याला जर विचारलं ना की मधात काय आहे त्या वाड्यामध्ये, तर हा नेहमी सांगायचा की मधात एक म्हातारी राहते जी की तिच्याच वयामध्ये अडकलेली आहे आणि जे कोणी पण त्या रूममध्ये जातं ना, ती म्हातारी त्याला पकडते, पहिले तर त्याचा भोग घेते, त्याच्यासोबत मजा करते, नंतर त्याची मान त्याच्या शरीरावरून छाटते आणि त्याचं जे मुंडकं आहे ना ते एका कढाईमध्ये टाकते, त्याला त्या कढईच्या पाण्यामध्ये उकळते आणि ते पाणी ती म्हातारी पिते. ते पाणी पिल्याच्या नंतर त्या म्हातारीला एवढा आनंद भेटतो, एवढा आनंद भेटतो, जसं की ती एकदम अशी संतुष्ट झाली आहे अशा प्रकारे. आणि ती जोरजोरात हसायला लागते आणि ती म्हातारी जेव्हा हसते ना त्यावेळेस तो जो वाडा आहे त्या वाड्याचा पूर्ण रंग लाल होतो. असा तो माणूस गावकऱ्यांना सांगायचा. त्याला कोणी पण विचारलं की तो तीच गोष्ट सांगायचा. आता सगळ्यांना ना विश्वास बसणं या गोष्टीवर शक्य नाही आहे, त्यामुळे त्या म्हाताऱ्यावर विश्वास कोणी केला नाही, कुणीच केला नाही. पण त्या गावामध्ये एक अशी जोडी होती, पक्के मित्र होते की त्यांना ना अशा गोष्टीवर अजिबात विश्वास नव्हता दुसऱ्या लोकांसारखा, आणि त्यांना जरा जास्तच विश्वास नव्हता. आणि त्यांना ना अशी खाज होती की अशा ज्या गोष्टी होतात ना त्यांना असं असं व्यर्थ म्हणून सांगायचं आणि लोकांना समोर सबूत टाकायचं की ही गोष्ट सगळी व्यर्थ आहे, फालतू आहे, या गोष्टीमध्ये काही नाही, याचा सबूत द्यायचं लोकांना. त्यांची अशी आदत होती. आणि पैसा भरपूर होता, धन दौलत. त्या काळामध्ये लोकांच्या वावरामध्ये माल व्हायचे नाही, पण यायच्या वावरामध्ये भरपूर माल व्हायचे. अशा प्रकारचं यांचं घर होतं आणि अशा प्रकारे यांची मैत्री होती. ते यांच्याकडे सायकल होती.
तर ही गोष्ट खूप वर्षांपासून त्या गावामध्ये अशी फिरत होती, घुमत होती. मग कोणी जात नव्हतं त्या वाड्यापाशी. जी लोकं भरोसा करायची नाही ती पण म्हणायची की बाबा कशाला त्या आगाऊच्या कुटाण्यात पडायचं आहे, असो किंवा नसो, गंजा नसेल त्याच्यामध्ये, भूतबीत गंजा हे सांगते ते काही नसेल, पण काल बिनकामी जायचं आहे, चांगली भाकर खायची, जिंदगी जगायची, झोपायचं सन्नाट फसकलासपैकी, काल तिथं जाऊन कान दुखून घ्यायची, असं लोकांचं म्हणणं. मग जो आता हे दोघंजण होते यांच्या अंगामध्ये अशी चूल हालायला लागली, हे रे लोक एवढं त्या घराला भीत आहेत, आपण जाऊन बघावंच. आणि यांनी ना पूर्ण गावासमोर एक असा इडा उचलला, आम्ही जर त्या वाड्यामधून वापस आलो आणि त्या वाड्यामध्ये जर काही नसलं तर ती जी वाड्याची जागा आहे ती आमची, असं यांनी इडा उचलला. आता ती जागा इतकी भयानक होती की त्या जागेच्या आसपासचे जे काही शेतं होते ना ते सगळे पडीत झाले होते, कारण की त्या वाड्याची चर्चा म्हणजे त्या घराची चर्चा तेवढी भयानक होती ना. तर मग लोकांना वाटलं ठीक आहे बाबा, त्या घराची जेवढी जागा आहे ती तुम्ही घ्या, आणि त्या घराच्या बाजूला आजूबाजूला ज्याचे शेतं आहेत तर त्याला ते व्हायला तरी जमतील, जरी गोष्ट खोटी ठरली तर. मग सगळेजण हो हो म्हणले आणि यांना वाटं लावण्यासाठी सगळेजण आले. हे दोघंजणं सायकलवर बसले आणि बाकीचे लोक मागं पैदल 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 हळूहळू हळूहळू यायला लागले. आता एक दोघा जणांजवळ सायकल होत्या, ते सुद्धा यांच्यासोबत सोबत येऊ लागले. वाड्याच्या समोर आले, उभे राहिले एकदम शान, पाठीमागं सगळं गाव उभं राहिल्यासारखं राहिलं. जोकर मूव्हीमध्ये कसं ते गाव उभं राहतं तशा प्रकारे. आणि दोघंजणं त्या घराच्या समोर, दोघंजणं पाठीमागं बघतात, हातबीत हलवतात आणि छाती अशी फुगवून मिशीला ताव देऊन त्या रूममध्ये जातात. त्या घरामध्ये पहिल्या रूममध्ये गेल्याच्या नंतर त्यांना काही वाटत नाही, नॉर्मलसं वाटतं. आता दुसऱ्या रूममध्ये जायचं, ज्या रूममध्ये तो माणूस म्हणला होता की वाडा आहे म्हणून, त्याच्या दरवाजापाशी जातात. दरवाजाला हात टेकवणार की तो दरवाजा असा ॲटोमॅटिक उघडतो आणि तो दरवाजा उघडल्याच्या नंतर जे मधातलं दृश्य आहे ना ते काही दिसत नाही, पूर्ण अंधार दिसतं, पूर्ण अंधार, A to Z. आता समजा नॉर्मलशी गोष्ट आहे, आपल्या घरामध्ये दोन रूम आहेत, उजेड जरी नसला तरी पण समोरचा दरवाजा जर उघडा असला आणि त्या दरवाजाच्या अलगद समोरासमोर दरवाजा असला तर त्या दरवाजामध्ये सुद्धा प्रकाश पडतो आणि त्या प्रकाशामध्ये आपल्याला दिसतं तरी त्या रूममध्ये नेमकं काय आहे आणि काय नाही ते. यांना काहीच दिसेना. पहिले आरबळले, यांना वाटलं बापरे बाप हे बोलतात ते खरं आहे काय. एक पाऊल मागं घेतला, मागं घेतला तसं त्या रूममध्ये प्रकाश पडला आणि त्या रूममध्ये मग ती एक खिडकी दिसायला लागली जी की बंद होती, थोडासा गर्दा वगैरे खाली पडलेला होता, एक दोन गोधडं पडलेले होते एका कोपऱ्यामध्ये. मग यांना कळालं की हे सगळं फेक आहे. हे दोघंजणं त्या रूममध्ये गेले गेले तसे त्या रूमचा दरवाजा लागला आणि रूमचा दरवाजा लागला तसा खडकर आवाज आला आणि जसा खडकर आवाज आला तसे हे जे बाहेर उभे होते ना माणसं ते सगळे गायब झाले, आपापल्या घराकडे पळून गेले. फाटली ना जोरात खतरनाक पद्धतीने गेले पळून. यांची सायकल एकली त्या घराच्या समोर उभी होती आणि बाकीचे सगळे गावात पळून गेले. गावामध्ये सगळी चर्चा की हे दोघंजण वापस येत नाहीत, दोघंजण वापस येत नाहीत, दोघंजण वापस येत नाहीत. कंप्लीट एक महिना होतो. एका महिन्याच्या नंतर त्यातला एक माणूस गावामध्ये दिसतो, तो की त्याची सायकल घेऊन आलेला असतो आणि तो अशा प्रकारे असतो त्या गावामध्ये आलेला की बघायचं कामच नाही. त्याच्या अंगावरचे जे कपडे वगैरे ते सगळे फाटलेले असतात, त्याची जी कटिंग वगैरे असते ती सगळी वाढलेली असते, दाढी वगैरे वाढलेली असते, एकदम बंगराशा माणूस. असं वाटत होतं की त्या गावामध्ये कुठला भिकारी आला आहे. गावामध्ये येतो, सायकल घेऊन बसतो, कटिंगच्या दुकानावर जातो, वस्तऱ्या बिस्तऱ्याने दाढी बिडी करतो आणि नंतर लोकांना कळतं की अरे हा तर तोच आहे, रूममध्ये गेला होता तो. सगळेजण जमा होतात त्याच्या भोवती, याला विचारतात काय झालं, झालं काय? हा त्या माणसांकडे बघतो असं, कुठं काय झालं, काही तर नाही झालं. सगळे माणसं याला शॉक व्हायले. याला म्हणलं की अरे ते तुझा मित्र होता तो कुठं आहे? कोण मित्र? माणसं म्हणतात अरे त्यो तुझ्यासोबतचा जिगरी मित्र. तो म्हणतो असेल की तो घरी, तो कुठं जाणार आहे? म्हणजे हा जो होता ना, याच्या बोलण्यावरून आणि काही संवाद साधल्यावरून गावकऱ्यांना कळालं की याच्या डोक्यामध्ये ज्या आठवणी आहेत त्या आठवणी रूमच्या बाहेर होता ना हा तेव्हापर्यंतच होत्या. कारण की याने एक शब्द बोलला होता की आज संध्याकाळी मला त्या रूममध्ये जायचं आहे आणि ती जागा माझ्या नावावर करून घ्यायची आहे, तो असा म्हणला होता. त्यावेळेस गावकऱ्यांना समजलं की हा याच्यासोबत काहीतरी फाल्ट झाला आहे. मग याला सांगितलं की बाबा तुम्ही गेले होते, याच्यासारखी तुझी हालत झाली, याला तरीही विश्वास बसेना. मग एक दोन दिवस होतात, एक दोन दिवसामध्ये याला थोडं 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 आठवायला लागलं आणि जसं जसं आठवायला लागलं तसं तसं याची जी तब्येत आहे ती पूर्णपणे हालायला लागली. हातपाय चळचळ कापायला लागले, त्याला अंग दुखायला लागलं, रडायला लागला तो, आठवण यायला लागली. म्हणजे भयानक पद्धतीने याचा सगळा बर्ताव बदलायला लागला. 15 ते 20 दिवसामध्ये हा पूर्ण बदलला आणि एका महिन्याच्या नंतर हा सगळं काय सांगतो गावकऱ्यांना जे त्या रूममध्ये झालेलं असतं ते. आता बघा खरं ना इथून खतरनाकपणे चालू होतं. हे दोघंजणं त्या रूममध्ये जातात, तो सांगतो, सांगायला सुरुवात करतो, मी आणि माझा मित्र रूममध्ये गेलो. सुरुवातीला तर आम्हाला त्या रूममध्ये सगळं काही दिसू लागलं, पण जसं आम्ही रूममध्ये गेलो तसं त्या रूमचा दरवाजा लागला. मागं वळून बघितलं तर दरवाजा गायब होता, काहीच नव्हतं. मग हळूहळू आम्हाला असं वाटायला लागलं जसं जंगलामध्ये अंधारामध्ये रस्ता दिसतो ना थोडा थोडा चंद्राच्या प्रकाशामध्ये, तशा प्रकारे आम्हाला एक पाऊलवाट दिसायला लागली. आम्ही दोघंही जणं त्या पाऊलवाटानं चलत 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 समोर गेलो. समोर गेल्याच्या नंतर एक मोठं गेट दिसलं आम्हाला दगडानं बांधलेलं, आणि असं वाटत होतं की त्याचा जो दरवाजा आहे ना तो सुद्धा दगडानं बांधलेला दरवाजा आहे. आम्ही त्या दरवाजापाशी गेलो, दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला पण दरवाजा आम्हाला उघडला नाही. आम्ही थकून हारून त्या दरवाजाच्या समोर बसलो आणि इकडे तिकडे जाण्याचा प्रयत्न करू लागलो, पण आम्हाला रस्ता दिसत नव्हता. मग काही वेळाच्या नंतर तो दरवाजा आपोआप उघडला आणि जेव्हा तो दरवाजा उघडू लागला त्यावेळेस असं वाटू लागलं की एखादा डोंगर सरकतोय काय की, इतका मोठा दरवाजा होता तो. आम्ही दोघं जर मधात गेलो, आमची खात्री पटली होती की तो जो माणूस म्हणायचा वाडा आहे तो खरंच आहे आणि खरंच तिथं वाडा होता असं तो माणूस सांगू लागला.
मग हे दोघंजण, आम्ही दोघंजण मधात गेलो. मधात गेल्याच्या नंतर काहीच नव्हतं. फक्त त्या वाड्याच्या एका गेटवर दोन मशाली जळत होत्या. असं वाटत होतं की आम्ही कित्येक जुन्या काळामध्ये आलो आहे आणि त्या काळामध्ये लाईट नव्हती, या काळामध्ये आम्ही आलो आहे म्हणून. आम्ही त्या वाड्यामध्ये हळूहळू गेलो. सगळा वाडा सुनसान होता. तेवढ्यात त्या वाड्यामध्ये कुणाचा तरी हसण्याचा आवाज आला आणि तो हसण्याचा आवाज एका स्त्रीचा होता. आम्ही बघितलं तर कुणीच दिसलं नाही, पण दूर एका जाग्यावर एक कढाई दिसली, ज्या कढाईखाली जाळ लावलेला होता. आम्ही दोघेही जण त्या कढईपाशी गेलो. बघितलं त्या कढईमध्ये फुल पाणी भरलेलं होतं आणि ते पूर्ण पाणी रक्तानं लाल झालं होतं. आणि त्या कढाईमध्ये माणसांचे, बायांचे मुंडके होते, जे की छाटून त्याच्यामध्ये शिजू लागले. त्या मुंडक्यांवरचं जे कातडं आहे ते वाळलेलं होतं, काहीच्या खोपड्या उघड्या पडलेल्या होत्या आणि घाणेरडा वास येऊ लागला, जसं मांस जळाल्याच्या नंतर कसा वास येतो तशा प्रकारचा. आम्ही हा प्रकार बघितल्याच्या नंतर आम्ही इकडे तिकडे पळायला लागलो. आम्हाला जो दरवाजा दिसेल तो दरवाजा ढकलायला लागलो, कारण की आमची आशा होती की आम्ही ज्या दरवाजामधून आत आलो त्या दरवाजामधून आम्ही बाहेर पडू. पण आम्हाला दरवाजा सापडला नाही. एक दरवाजा होता, खूप हलका होता. असं वाटलं की तो दरवाजा असेल. आम्ही गेलो आणि तो दरवाजा उघडला. उघडला तसा आम्हाला मधात आमचं गाव दिसलं, जे आत्ता मी या गावामध्ये आहे ना ते गाव. आम्ही मधात गेलो. मधात गेल्याच्या नंतर सगळे दिसायला लागलं आम्हाला, जे इथं आहे ते. तुम्ही सगळे बोलायला लागले आम्हाला. आमच्या बायका आमच्या जवळ यायला लागले, लेकरं आमच्या जवळ यायला लागले. आम्हाला वाटलं की आम्ही आमच्या गावाच्या बाहेर आलो, म्हणजे त्या वाड्याच्या बाहेर आलो. आम्ही निश्चिंत राहिलो. 1-2 दिवस निश्चिंत राहिलो, आम्हाला काही फरक नाही वाटला. पण 1-2 दिवसाच्या नंतर आम्ही विचार केला की 2 दिवस झाले आपल्याला कुणी काहीच कसं बोललं नाही आणि या गावामधून कुणी बाहेरही जात नाही आणि मधातही येत नाही. जे काल लोक काम करू लागले तेच काम आजही करायलेत. काल माझं लेकरू ज्या प्रकारे माझ्याजवळ आले, आजही ते लेकरू माझ्याजवळच आले. काल ज्या प्रकारे माझी बायको माझ्याजवळ आली, मला मिठी मारली, माझ्यासोबत तिनं सगळं काय केलं, आज पण ती तशाच प्रकारे माझ्याजवळ आली आणि मिठी मारली. सारखंच, काहीच फरक नाही, एक तिळभर पण फरक नाही, एका तिळा इतका पण फरक नाही, तशी ती लोकं वागायला लागली. इतकंच नाही, त्या गावामध्ये सुटणारं वारं काल ज्या दिशेने सुटलं होतं आज पण त्याच दिशेने सुटलं होतं. त्या गावामध्ये दिसणारी जनावरं काल ज्या प्रकारे ओरडू लागली त्याच प्रकारे ओरडायला लागली. मग आम्ही दोघंजणं एका जागेवर आलो, एका जागेवर उभं राहिलो आणि आम्ही विचार करू लागले की हे कसं शक्य आहे. मग आम्ही त्याच जागेवर उभं राहून पाहिलं की खरंच आपण जसा विचार करतो तसा आहे का, आणि खरंच तसं होतं. माणसं आपापलं काम करायलेत. आम्ही ज्या जागेवर पहिले तिथे येऊन उभं राहिलो होतो तिथंच गेले माणसं, तिथं बोलायला लागले, तिथं कुणीच नाही. आम्ही जसं बोललो तसेच ते बोलायला लागले. माझे लेकरू मी ज्या जागेवर बसलो होतो त्या जागेवर जाऊन तिथं पप्पा पप्पा करायला लागलं, बाबा बाबा करायला लागलं. माझी बायको तिथं जाऊन त्याच्यासोबत रोमॅन्स करायला लागली. म्हणजे 1-2 दिवस आम्ही तिथं सगळं पाहिलं आणि ते सगळं सारखं होऊ लागलं. तिथं आम्ही नसताना देखील, तिथं कुणीच नव्हतं तरीसुद्धा ते माणसं हालचाली करू लागले, जनावर हालचाली करू लागले आणि सगळं. आणि सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे त्या गावामध्ये एक घडी होती आणि ती घडी त्या जाग्यावर अडकलेली होती. त्या गावामध्ये एक मोठं घर आहे, त्या घरावर एक समोरून घडी अडकवलेली होती, छोटीशी अशी, पण जरा नॉर्मलशी मोठी, तशी एवढी एवढी, सावकाराचं घर म्हणतात त्याला आमच्या गावात. त्या घराला ती घडी अडकवली होती आणि त्या घडीमध्ये टाईम तोच होता. आमच्या गावामधला कोणी पण टाईम बघायचा की त्या घडीपाशी यायचा. घड्या बिड्या नव्हत्या ना तेव्हा, तो मोठा माणूस होता त्याच्याकडे होती. आणि इथं पण ती घडी होती, पण त्या घडीमध्ये तोच टाईम होता. आत्ता आम्हाला कळायला लागली आपलं काहीतरी मॅटर चुकते. आणि जेव्हा आम्हाला कन्फर्मेशन झालं की हे सगळं जे काय आहे हे सगळं खोटं आहे, त्यावेळी जे लोकं होते ना त्या गावामधली, ती सगळी बदलायला लागली, हाडकांचे सापळे व्हायला लागले आणि त्यांच्या धडावरची जी डोकी आहेत ना ती आपोआप गळून पडायला लागली, जसे की एखाद्या झाडाची फळं खाली गळून पडत आहेत ना तशा प्रकारे त्यांची डोकी गळून पडायला लागली. आम्ही चिरकायला लागलो, इकडे तिकडे पळायला लागलो, जिकडे रस्ता दिसेल तिकडे घुसायला लागलो. आम्ही परत एका दरवाजामधून बाहेर आलो. आम्ही त्याच वाड्यामध्ये, समोर तीच कढाई, तसंच दृश्य. आम्ही एका जागेवर शांत उभे राहिलो. आम्हाला चाहूल लागली की कुणीतरी आमच्या पाठीमागून उभा आहे. आम्ही दोघंजणं पाठीमागं वळलो. वळल्याच्या नंतर एक म्हातारी हातामध्ये काठी घेतलेली कुबडत कुबडत बाहेर आलेली, तिचे डोळे लालबुंद झालेले आणि तोंडावर एक स्मित हास्य. दिसायला चांगली दिसू लागली. असं नाही की ती भूतीन वगैरे वाटत होती, नाही, चांगली दिसत होती, फक्त डोळे थोडेसे वेगळे दिसत होते, लालसर लालसर. ती जवळ आली. जवळ आल्याच्या नंतर म्हणले की तुम्हाला कुठं जायचं आहे? आम्ही दोघंजण म्हणलं की आम्हाला आमच्या गावी जायचं आहे, आम्ही या जागेवर फसलो आहे. ती म्हातारी म्हणली की तुम्हाला एक सौदा करावा लागेल. मी म्हणलं की हो, आम्ही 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 करायला तयार आहे. विचार करा ना, जर जीव जाण्याच्या मार्गावर असेल आणि समोरचा माणूस म्हणत असेल की तुला सौदा केला तर तो जीव मी वाचवतो, तो माणूस कोणताही सौदा करून टाकतो, कोणताही, काही असो, विचार करत नाही माणूस. तसा आम्ही विचार केला नाही, आम्ही पटकन हो म्हणलो. ती म्हातारी हसली, उभी राहिली आणि ती म्हातारी म्हणली की सौदा असा आहे, तुमच्या दोघांपैकी मी एक जणाला सोडू शकेल आणि तो पण एक जण बाहेर जाईल, एक वर्ष राहील, तो मधात येईल आणि हा पुन्हा एक वर्ष बाहेर जाईल याच्यावर. आणि तुम्हाला माझ्यासाठी तिकडून येता वेळेस एक बक्षीस घेऊन यावं लागेल किंवा एक भेट घेऊन यावं लागेल. आणि या हिशोबावर मला तिने सोडलं. आणि मी जोपर्यंत तिथं जात नाही तोपर्यंत ती म्हातारी माझ्या त्या मित्राला सोबत घेऊन राहणार आणि तो मित्र वाड्याच्या बाहेर येऊन आजूबाजूला जे पण लोकं असतील ना त्यांना पकडून तो वाड्यात नेणार आणि तिची तहान भागवणार, तिला त्याचा मांस खायला देणार. तोपर्यंत मी इकडे येणार, मी राहणार, माझ्या खऱ्या लेकरा बाळांना भेटणार, मी परत जाणार आणि परत इकडे येणार. लोकांना याची गोष्ट खोटी वाटली. लोकांना वाटलं की हा चुत्या बनवतोय, हा आता खूप झालं. लोक फार असं रागामध्ये आले भयंकर पद्धतीनं. लोक याला शिव्या द्यायला लागले, असं कसं होईल, तसं तर नाही होत, असं नाही होत, तसं नाही होत. आणि जो तो म्हातारा होता ना 70-72 वर्षाचा, तो याच्याजवळ आला. तो एकदम शांतपणे याच्याकडे बघायला लागला.
आता ते जे त्याचे आजूबाजूचे लोक आहेत ते म्हणायला लागले की तुमच्यासोबत काय झालं आहे? तो म्हणला की माझ्यासोबत हे असंच झालं. मग ते लोक म्हणले की तू का गेला नाहीस? तो म्हातारा म्हणला मला काय गरजच नाही, मला काय घेणं नाही, मरो तिकडं काही हो, मी जाणार नाही, मी का जाऊ, मी का राहू, त्याची मर्जी. तिथं कळालं की तो म्हातारा जबरदस्ती थांबलेला आहे, तो त्याच्या वचनाहून असा हे झालेला आहे. मग हा जो आहे ना हा वापस आलेला, हा म्हणला तुला तिने सांगितलं नाही का? तो म्हातारा म्हणतो की काय, तू जर तिकडं गेला नाहीस तर तुला मरण येणार नाही, तू सडणार, तू विरघळणार, पण तुला मरण येणार नाही. आता अशी गोष्ट या म्हाताऱ्याने ऐकल्याच्या नंतर याच्या पायाखालची जमीन सरकली. याला वाटलं हा बोलला तो खरंच आहे काय की. तो म्हातारा म्हणला की मला काही कर पण या अडचणीमधून बाहेर काढ. तो म्हणला की या अडचणीमधून बाहेर निघण्याचा एकच विलाज, माझ्यासोबत चाल, तिच्यासोबत जो तू सौदा केलेला आहे तो निभाव, नंतर तुला मरण सुखानं भेटेल. हे दोघेही जण त्या घरापाशी जातात. पहिल्यासारखंच तिथं ते गावकरी येतात आणि हे दोघेही जण त्या रूममध्ये जातात, पण दोघांपैकी एकही जण वापस येत नाही. कारण की जो दुसऱ्या नंबरचा आला होता ना बाहेर, तो ॲक्च्युअलमध्ये माणूस नव्हता, ती एक आत्मा होती जी की या म्हाताऱ्याला नेण्यासाठी वापस आली होती. आणि इथंच यांची स्टोरी संपत आहे. Close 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 close, story close. स्टोरीचा end तेवढा भारी नाही आहे, पण स्टोरी इंटरेस्टिंग आहे. या स्टोरीला आपण जर काही जोडायचं म्हणलं ना तर एक समोरचा भाग करू शकतो. स्टोरी मला पाठवण्यात आलेली आहे. विनायक गोस्वामी नाव आहे त्यांचं, विनायक गोस्वामी, त्यांनी मला ही स्टोरी पाठवलेली आहे. तर या स्टोरीला जर समोर वाढवायचं म्हणलं तर आपण आपल्या आयडियानं, आपल्या डोक्याच्या विचारानं आपण थोडंसं समोर पाठवू शकतो. पण जर नसल वाढवायचं आणि नसल स्टोरी समोर पाठवायची तर आपण इथं संपवू. पण याचा जो अंत आहे ना तो तेवढा भयानक आणि इफेक्टिव्ह वाटला नाही जेवढं याचं मिडल क्लास आहे तेवढं ते भारी होतं. तर आता स्टोरी जर आवडली असेल ना, स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ते सबस्क्राईबवालं बटन जर दबत नसेल तर कोणाची मुंडकी फेकाळून मारा त्याला, पण दबलं पाहिजे.